सर, 5 जागेसाठी जे आहे ते नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची घोषणा केली.
नांदेड जिल्ह्यामध्ये 12 नगरपालिका आणि 1 नगरपंचायतची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्याच्यामध्ये 4 नगरपालिका आणि 1 नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आम्ही आज जाहीर केलेले आहेत. युती झाली नाही तर उर्वरित सर्व जागाचे उमेदवार आम्ही लवकरच जाहीर करू. आज आम्ही Deglur मध्ये सौ Vijaymala Tekale, Umri मध्ये शकुंतलाबाई मुदिराज, Himayatnagar मध्ये मोहम्मद जावेद अब्दुल गनी, Dharmabad मध्ये माजी नगराध्यक्ष विनायकरावजी कुलकर्णी यांच्या पत्नी वैशालीताई कुलकर्णी आणि Mudkhed मध्ये गिरिजाबाई पचलिंग असे 5 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून जाहीर केलेले आहेत.
पण उमेदवार जाहीर केलेत म्हणजे आता भाजपसोबत युती नाही असं समजायचं?
असं काही अर्थ काढण्याची गरज नाही. 13 नगरपालिकेचे आहे, त्याच्यापैकी आम्ही 5 जाहीर केले. त्याच्यामुळं त्यांचा प्रस्ताव आला तर त्यांच्याशी चर्चा करू आणि मग निर्णय घेऊ.
लोहा कंधार राहिले सर. युती झाली तर
अनेक राहिलेत, लोहा कंधारच नाही पण बाकी नगरपालिका राहिलेल्या आहेत, तर त्यांचे सगळ्याचे उमेदवार आम्ही लवकरच जाहीर करू.
युती झाली तर 5 जागेत बदल होणार आहे का?
मला असं वाटत नाही की 5 जागेमध्ये बदल नाही, परंतु एखाद्या जागेत ॲडजस्ट समजा प्रस्ताव जर तर आला तर विचार करू त्याचा.
तरी पण युती
सर्वात पहिले तुम्ही उमेदवार घोषित केले, याचा अर्थ काय समजतो? मित्रपक्षावर दबाव वाढतो?
कोणाला अर्थ काय समजायचे समजून घ्या. आमच्या पक्षाला, आमच्या सर्व नेत्यांना असं वाटलं की आपण आता जाहीर केलं पाहिजे. कार्यकर्त्यांना दिवस कमी आहेत, त्यांना संधी मिळाली पाहिजे, ही भावना घेऊन आम्ही जाहीर केली.
शिवसेनेच्या नेत्यासोबत सुद्धा आपली चर्चा झाली.
शिवसेनेच्या चारही आमदारांच्या सोबत माझी चर्चा झालेली आहे. पहिली फेरी आमची सकारात्मक झालेली आहे. आज रात्री किंवा उद्या आम्ही बसू आणि निर्णय घेऊ.
युती संदर्भात भाजपच्या आमदारांनी आपली भेट घेतल्याची माहिती.
युतीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाकडून असा काही प्रस्ताव आलेला नाही आणि प्रस्ताव आला तर आम्ही 2 पावले मागे सरकून त्यांच्याशी चर्चा करू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.